लोक हो पेरनॉ रिकार्ड इंडिया प्रस्तुत Lokmat Maharashtrian of the year पुढचा पुरस्कार आणि या पुरस्काराचे विजेते आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस. हा पुरस्कार जोडीनं स्वीकारावा अशी विनंती त्यांना करण्यात आली, म्हणून सौभाग्यवती मुख्यमंत्री यांना सुद्धा आपण मंचावरती आमंत्रित केलं. मी देवेंद्रजींना या पुरस्कार स्वीकारल्यानंतर आपलं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
हॅलो, माझा आवाज कोण बंद करत आहे? मला वाटलं की मला अवॉर्ड द्यायला यायचं आहे, घ्यायला यायचं आहे हे मला विजयबाबूंनी सांगितलं नव्हतं, पण मी आपले मनापासून आभार मानतो की आपण मला हा पुरस्कार दिला. यापूर्वी देखील आपण मला पुरस्कार दिला होता आणि आपण जसं सांगितलं की ज्याला पुरस्कार मिळतो तो मुख्यमंत्री होतो, तुम्ही पुढचे पाच वर्ष तरी मलाच पुरस्कार देत राहा आणि दुसऱ्या कोणाला द्यायचा असेल तर मी सांगतो मग कोणाला द्यायचा आहे, तेवढा चॉईस मला ठेवा. पण लोकमत हा माझ्याकरता परिवार आहे, त्यामुळे आपल्या घरची शाबासकी मिळाली, आपल्या परिवारातनं पुरस्कार मिळाला असं मी समजतो आणि लोकमतचे खूप मनापासून आभार मानतो. आणि कुठलाही पुरस्कार मिळाला तर त्यातनं निश्चितपणे अधिक चांगलं करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे असा समजणाऱ्यांपैकी मी एक आहे. त्यामुळे निश्चितच मी लोकमत परिवाराचे मनापासून आभार मानतो आणि त्यांनी दिलेल्या पुरस्कारानुरूप भविष्यात देखील माझं कार्य राहील अशा प्रकारचं मी त्यांना शब्द देतो. खरं म्हणजे राज्यपाल महोदयांचं देखील भाषण होणार आहे, पण एक मोठं स्वीडिश डेलिगेशन मला भेटण्याकरता आलेलं आहे आणि म्हणून मी माननीय राज्यपाल महोदयांची परवानगी घेतलेली आहे. And he has been kind enough to give me permission because it is absolutely against the protocol that uh, before uh, the gov- Honorable Governor delivers his speech, uh, the Chief Minister uh, cannot leave the, uh, the house, but uh, uh, I have taken his permission and he has kindly granted me the permission. So thank you, Governor sir. Thank you very much.
मी सर्व मान्यवरांना इथे आसनस्थ होण्या.